श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे नवनवीन विचार पाहणार आहोत. स्वामी समर्थांचे हे नवीन नवीन विचार आपल्या मनाला प्रेरणा देतात. मनातील प्रत्येक समस्येला निराकरण करण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे विचार करत असतात. त्यामुळे आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आजचा हा स्वामी संदेश नक्कीच तुम्हाला आवडेल. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील तितकंच भाग्य लागतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पत्नीला, पतीला किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्याचा बाजार होणार नाही, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुख दुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांना साथीदार जन्मभर राहत असतात. संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही. कधी पतीने कधी पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणून त्याग करा, आत्मानंद मिळेल. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे नक्की. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. भगवंत स्वामी समर्थ माऊली त्यांच्या पाठीशी सदैव राहत असतात. त्यामुळं आपण विचार करताना सर्वांचा विचार केला पाहिजे. वेळ निघून गेल्यावर सुचवलेले विचार आणि पिके जाळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. त्यामुळं कुठलंही कार्य करताना वेळेतच करा. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाही, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावरती थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं पण म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेलं आहे. त्यामुळं देवावरती विश्वास ठेवा, देवाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल सर्व गर्व कधीच बाळगू नका. गर्वाचे घर नेहमी खाली असते. देणाराही देव आहे आणि घेणारा सुद्धा देवच आहे. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे, या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनीत फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. कुणावरही आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणाही तुमचं काहीच वाकडं करणार नाही. तुमची जोपर्यंत स्वामीवरती श्रद्धा आहे, स्वामींवरती तुमचा विश्वास आहे, तोपर्यंत स्वामी समर्थ तुमच्या पाठीमागे सदैव राहतील. तुमच्यावरती येणाऱ्या प्रत्येक संकटांना परतून लावण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ माऊली करतील. त्यामुळे तुमचा विश्वास स्वामींवरती राहू द्या. त्यांचा तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देऊ नका. मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे.
त्याच्या आहारी गेलं तर अधपतन निश्चित आहे. त्यामुळं दुसऱ्यांचं ऐका, पण आचरात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर नक्कीच एकदा युवकां त्याला तोला. म्हणजेच आपल्या बुद्धीची आणि दुसऱ्यांच्या विचारांची एकदा नक्कीच सांगड घाला. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटांना सामोरं जाण्याची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका सुद्धा होते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे आजचे विचार तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वामी समर्थांचे असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.